आज रात्रीच्या जेवणाला बनवलं आहे मस्तपैकी चिकन. चिकनला दही, मसाला, मीठ, हळद वगैरे लावून ठेवलं होतं. आता बनवायचं आहे ह्याचं सुकं चिकन त्याच्यासाठी. आणि इकडे मटण शिजवून घेतलेलं आहे, त्याची पातळ भाजी बनवायची, त्याच्यासाठी मसाला घेतलेला आहे करून. खोबरं, लसूण, टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर असं वाटून घेतलं. मस्त चुलीवर आता पातळ भाजी बनवायची. आणि इकडे कांदा टॅमॅटो तळून घेतलेला आहे, त्याच्यात बनवायचं सुकं चिकन. आता चिकन ह्याच्यामध्ये घालूया. छान कांदा टॅमॅटो तळलेला आहे. चिकन घालून परतून झाकून ठेवायचं. असं छान चिकन होतं सुकं. मी जळवी असं चिकन बनवते सुकं, कांदा टॅमॅटो वगैरे घालून. आधी दही वगैरे लावून ठेवलं की खूप छान असं चिकन होतं चुलीवरचं सुकं. तर आता ह्याला सगळीकडून नीट हलवून घेऊन वाफेवर शिजायला घालायचं आहे. तर आज बेत आहे आमचा चुलीवरच्या मटणाच्या आमटीचा आणि सुकं चिकन भात. इकडे भात बनवलेला आहे आणि आता बनवायच्यात मला फक्त भाकरी. असं आमचं रात्रीच्या जेवणाचं आहे प्लॅन. आणि इकडे छान असं आता घ्यायचं आहे मसाला तळून घेतलेला, यात बनवायचे पातळ भाजी. कसा वाटला व्हिडिओ सांगा.